बापरे, झाले एकदाची आपली गच्ची तयार. आणि ना गच्ची झाली आमची बांधून. आता गच्चीला दादूनी पाहिलं का असं मस्त पाणी मारलेलं आहे. लोकांनी नाही असे आळे वगैरे पण करून दिले. आळ्यांमध्ये ना पाणी तुंबून ठेवले, जेणेकरून स्लॅबला भरपूर पाणी भेटतं. छान पाणी मस्तपैकी, म्हणजे असं आपण म्हणतो ना पाणी पाणी खेळायसारखं झालंय एकदम मस्त. चला मी तुम्हाला एक गोष्ट दाखवणार आहे, मला काय भेटलेलं आहे ते. तर चल तुम्हाला मी दाखवते मला काय भेटलंय कंपनीमधून. हाय नमस्कार, मी सोनाली. मी माझ्या नवीन चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आजचा तुमचा दिवस खूप छान जावो हीच देवाचरणी प्रार्थना. तर मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं की माझी गच्ची वगैरे, म्हणजे गच्ची म्हणजे स्लॅब वगैरे घरावरती टाकून झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आळे वगैरे करून आम्ही पाणी वगैरे साठवून ठेवले आता माझ्या दादानी. तर तुम्हाला मी सांगितलं होतं आमच्या कंपनीमध्ये कार्यक्रम होता, मागच्या वेळेस पण कार्यक्रम होता, तो झाला पूजेचा होता, तर आता ओपनिंगचा पण कार्यक्रम होता. तर तिथे ना आम्ही म्हणजे मीच एकटी नाही, बाकीच्या पण मुली होत्या थोड्याफार माझ्या जोडीला, पण तिथे आम्ही म्हणजे रांगोळी काढली, बाकीच्या मुलींनी दुसऱ्या पण काही गोष्टी केलेल्या होत्या. तर कंपनीने आम्हाला काय केलं, एक गिफ्ट दिलेलं आहे. तसं तर बाकीच्या लोकांना वेगळं गिफ्ट भेटलं आणि मला वेगळं गिफ्ट भेटलं, आणि म्हणजे आम्हा मुलींना सेम सारखंच गिफ्ट भेटलं. तर चला मी तुम्हाला ते दाखवते गिफ्ट काय भेटलं ते. म्हणजे गिफ्ट हे छोटं असो किंवा मोठं असो, ते आपण म्हणतो ना एक छोटं का असे ना, पण ते आपल्याला भेटलं हे म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. आणि गिफ्ट भेटणं म्हणजे काय असतं माहिती आहे का, कोणीतरी आपल्या कामाची पोचपावती घेतं, म्हणजे आपलं काम कोणीतरी आपण म्हणतो ना का एखादं दखल घेतली जाते वा आपल्या कामाची दखल घेतली जाते, म्हणजे ते गिफ्ट भेटलं म्हणजे आपल्या कामाची दखल घेणं असंच एक प्रकारचं, म्हणजे तो एक आनंद वेगळाच असतो. पण नेमकी म्हणजे ज्या दिवशी ते गिफ्ट भेटायला पाहिजेत होतं त्या दिवशी मी ड्युटीवरती गेलेली नव्हती, माझे आजोबा वारले त्यामुळे. तर मग आज मी ड्युटीवरती गेली तर मग त्या सरांनी ते आज मला गिफ्ट दिलं. तर मी तुम्हाला दाखवते काय गिफ्ट आहे, छोटंसं आहे पण बरं आहे.
हे आहे ते गिफ्ट. हे मला गिफ्ट भेटलेलं आहे कंपनीमध्ये. तर हे जे गिफ्ट आहे ना, ते चांदीचं आहे की म्हणजे मला पण नाही सांगता येणार काय, पण भेटलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आहे हे. ओपन करू आपण, म्हणजे मी पण अजून ओपन नाही करून बघितलं. ओम आहे याच्यावरती. अशा प्रकारे हे आहे. यावरती ओम आहे लिहिलेलं आणि कंपनीचा नाव वगैरे आहे, कोणत्या प्लॅनचं आहे ते पण दिलेलं आहे याला. छान आहे. म्हणजे अशा प्रकारे गिफ्ट भेटलं आहे आम्हाला, बऱ्याच जणांना मिळालेलं आहे असं. पॅकिंग पण छान आहे केलेली त्यांनी. बाकीच्यांना वेगळं गिफ्ट भेटलेलं आहे, म्हणजे ते 26 जानेवारीलाच देण्यात आलेले आहे आणि माझ्यासाठी हे होतं. तर ते म्हणून म्हटलं गिफ्ट छोटं असो किंवा मोठं असो, पण कोणीतरी आपल्या कामाची पोचपावती घेते ना, हे महत्त्वाचं असतं. चला, आता हे गिफ्ट मी सांभाळून ठेवणार आहे आठवण म्हणून. आणि लक्ष्मीपूजनच्या वगैरे म्हणजे चांदीचं आणि सोन्याचं पाणी लावलेलं आहे वाटतं, तर पूजन वगैरे करायला छान आहे. पॅकिंग पण बघा, अशा प्रकारची आहे पॅकिंग पण केलेली मस्त. चला, आता घरी आले मी ड्युटीवरून आणि आता घरातलं काम आवरायचं, आपलं रोजचंच असतं घरातलं काम आवरायचं. चला, आता कामाला सुरुवात करते मी. मी अजून मला ड्रेस पण बदलायचा राहिलेला आहे. तर म्हटले आधी आपण काहीतरी भेटलं ना का कोणाला तरी शेअर केल्याशिवाय आपलं काही मन समाधान होत नाही. तर म्हटले चला आपण पहिले ना सांगू का मला काय गिफ्ट भेटलं आहे आणि मग बाकीचं घरातलं तर चालूच राहणार आहे. चला, काम करायचं आता. मस्त तवलीत भाजी करू आता.
चला जेवण करायला. दीदीचं झालं जेवण, दीदीचे पप्पा पण जेवले, मीच राहिली होती. म्हटलं चला आता जेवणाच्या वेळेसच TV बघायला भेटते ना, तर म्हटले थोडीफार TV पण बघू आणि जेवण पण करू. मी केली आहे गाजराची भाजी. आमच्याकडे ना गाजराच्या भाजीला ना खेंगाट बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते मला नाही माहीत. वेगवेगळ्या भाषेमध्ये, म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भाषा असते आणि त्यामुळं काय होतं, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या भाज्यांची पण नावं असतात. त्याचप्रमाणे आमच्याकडे भाजी म्हणजे गाजराच्या भाजीला ना खेंगाट बोलतात. छान लागते, पोरांना नाही आवडती भाजी, पण मी आज केलीच हट्टाने. तर चला जेवण करा. चला मी आता माझ्या व्हिडिओची एंडिंग इथंच करते. हाताला गुलाबजल वगैरे लावते, सॉरी ग्लिसरीन आणि गुलाबजल वगैरे लावते, कारण थंडीच्या दिवसांमध्ये ना हातपाय जरा जास्तच खराब होतात. तर मी आता माझ्या व्हिडिओची एंडिंग इथंच करते आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा. Bye, good night.